भारतामध्ये वशीकरण म्हणा किंवा तंत्रशास्त्र म्हणा, याचा वापर सर्वात जास्त कोण करते?
हां. हां.
सर्वात जास्त ह्या तंत्राचा आणि वशीकरणाचा जर वापर असेल तर पॉलिटिक्समध्ये केला जातो, राजकारणामध्ये केला जातो.
कसं काय?
<laughs> मी सांगतो ना, सामान्य माणूस याचा तेवढा वापर नाही करत आणि काही माणसं तर आहे की नाही याच्या संभ्रमामध्ये मागते असतात. आणि जो पॉलिटिशियन्स किंवा आणखी काही लोक आहेत, उद्योगपती, पॉलिटिशियन्स वगैरे हे लोक, हे या बाकी भानगडीत त्याला आहे की नाही हे बघत बसत नाहीत.
हं. हं.
याचा मला कसा फायदा करून घेता येईल, त्यांना बाकी काही घेणे देणं नाही.
हं.
मला याच्यातून फायदा झाला पाहिजे, माझे जे काही लोक आहेत माझ्या हातातच राहिले पाहिजे, माझ्या ग्रुपच्या बाहेर फुटून नाही गेले पाहिजे ते.
हं. हं. हं.
यासाठीच कुरघोडी चालू असते.
कार्यकर्ते जपण्यासाठी?
कार्यकर्ते जपण्यासाठी, आपल्या <laughs> गटातले लोक जपण्यासाठी, आपल्यावर उलटू नये म्हणून आपल्यासाठी, या गटातल्या लोकांना त्या गटातले लोक वश करूनच घेऊन जातात ना.